नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण पाहत आहात Lokmat. मी आपल्यासोबत सुरभी शिरपूरकर. सध्या महाराष्ट्राची उपराजधानी nagpurमधून थेट लाईव्ह आहोत आणि nagpurच्या अमरावती रोडवर असलेल्या बाजारगावमधील एका कंपनीमध्ये, एका सोलार कंपनीमध्ये भीषण आग लागली आणि या आगीत 9 लोकांचा जागीच मृत्यू झालेला आहे. ही अतिशय दुःखद घटना जी आहे ती nagpurात घडलेली आहे. सध्या आम्ही त्याच परिसरामध्ये आहोत. तुम्ही बघू शकता nagpurचं हे तेच एक कंपनी आहे, ही सोलार कंपनी आहे आणि या कंपनीमध्ये सकाळी 9 वाजता ही भीषण आग लागली आणि या आगीत जवळपास 9 लोकांचा मृत्यू झालेला आहे. त्यापैकी 6 महिला आहेत आणि 3 पुरुष असे जे 9 कर्मचारी सकाळी 9:30 वाजता या कंपनीमध्ये कार्यरत होते, त्यावेळी एक मोठा स्फोट झाला आणि या स्फोटेमध्ये या 9 लोकांचा, या 9 कामगारांचा जागीच मृत्यू झालेला आहे. nagpurपासून जवळपास असलेल्या बाजारगाव येथे सोलार एक्सप्लोझिव्ह इंडिया लिमिटेड कंपनीचा हा कारखाना आहे आणि या ठिकाणी स्फोटकं तसेच दारुगोळा पॅक केला जातो. आणि ज्या पद्धतीने Lokmatला माहिती मिळाली तेव्हा 9:30 या कंपनीमध्ये भीषण स्फोट झाला आणि ज्यात 9 लोकांचा जो आहे, कामगारांचा जो आहे तो मृत्यू झालेला आहे. इथे कामगारांचे नातेवाईक आहे आणि हेच नातेवाईक आता शासनाच्या, सरकारच्या विरोधात नारेबाजी करतात. आपण बघू शकतो अतिशय टेन्शनचं असं एकंदरीतच इथे जो ॲटमॉस्फिअर आहे ते झालेला आहे. मोठा पोलिसांचा बंदोबस्त आहे, कुणालाही आत जाता येणार नाही याची पूर्ण खात्री घेण्यात आलेली आहे. इथे कमांडोजची पूर्ण टीम तैनात करण्यात आलेली आहे आणि गेटला क्रॉस करून कुणीही कर्मचारी किंवा त्यांच्या परिवारातील सदस्य जे ऑलरेडी इथे सध्या थोडं टेन्शनचं एकंदरीतच माहोल असल्यामुळे कोणीही आतमध्ये जाऊ नये याची पूर्ण खात्री करून एकंदरीतच मोठ्या प्रमाणावरती पोलिसांचा बंदोबस्त करण्यात आलेला आहे. तुम्हाला पुन्हा व्हिज्युअल्सच्या माध्यमातून दाखवणार आहे. हे जे कर्मचारी आहेत त्यांचे नातेवाईक किंवा त्यांच्या परिवारातील लोक आहेत, या परिवारातील लोकांचा एकंदरीतच आक्रोश आहे की व्यवस्थित आम्हाला सेफ्टी पर्पज नव्हता, त्यामुळे सेफ्टी नसल्यामुळे एकंदरीतच ही भीषण घटना घडली असा यांचा आरोप आहे. शासनाच्या विरोधात मुर्दाबादचे नारे लावण्यात येत आहे. ही अतिशय भीषण घटना आज nagpurात 9:30 घडलेली होती आणि मेन म्हणजे सोलर एक्सप्लोझिव्ह कंपनी ही आहे आणि याच कंपनीमध्ये हा स्फोट झालेला होता. Lokmatला सुद्धा मिळालेल्या माहितीनुसार ही कंपनी जेव्हा या कंपनीमध्ये जेव्हा मॉर्निंगला स्टाफ कार्य करण्यासाठी आलेला त्यावेळी जवळपास 9 वाजलेले होते, मात्र 9:30 जो कोळसा खाण आहे आतमध्ये, याच कंपनीमध्ये असलेला कोळसा खाण आहे, तिथे ब्लास्टिंगसाठी दारुगोळा पॅक करत असतानाच हा भीषण स्फोट झाला आणि सोलर एक्सप्लोझिव्ह इंडस्ट्रीची ही कंपनी संरक्षण मंत्रालयाला स्फोटक तसेच इतर संरक्षक विषयक उपकरणांचा पुरवठा करते. ही विशेष अशी कंपनी आहे, अतिशय महत्त्वपूर्ण कंपनी आहे, कारण डिफेन्सला ही कंपनी जी आहे ती स्फोटकं आणि दारुगोळा जे आहे ते इथून प्रोव्हाइड केलं जातं. त्यामुळे अतिशय महत्त्वपूर्ण ही कंपनी मानली जाते. आणि या कंपनीच्या आतमध्ये जिथे एकंदरीत कोळसा खाण आहे आतमध्ये, तिथे एक मोठा स्फोट झाला आणि सकाळी 9:30 इथे स्फोट झालेला आहे. माजी गृहमंत्री अनिल देशमुख सुद्धा इथे सध्या आहेत. नेमकं त्यांच्या समोर या लोकांच्या मागण्या इथे केल्या जात आहेत. काय मागणी आहे, काय मागणी आहे आणि त्यांच्याकडून विशेष
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
सर काय सांगाल आतापर्यंत? आपण बघताय तिथे क्राऊड कंट्रोलिंगसाठी पण पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. अनिल देशमुख माजी गृहमंत्री सुद्धा इथे येऊन पोहोचलेले आहे आणि राग, संतोष एकंदरीतच लोकांच्या मनात आहे.
माहीत पडेल. मॅनेजमेंट बरोबर मी बोललोय. सगळे कर्मचारी, सगळे आतमध्ये कर्मचारी कोणी नाही, सगळे बाहेर गेले आहेत आता. जे आतमध्ये कोणी नाही आता, सगळे बाहेर गेलेले आहे. आणि मॅनेजमेंट बरोबर बोललाय, कर्मचारी जे आहे कामगारांचे त्यांच्याबरोबर चर्चा तुम्हाला करावं लागेल. त्यांचा पगाराचा प्रश्न, बाकी त्यांचे प्रश्न आहे, रविवारीचा प्रश्न, असे अनेक प्रश्न कामगारांचे आहेत. त्याच्याबरोबर मॅनेजमेंटला चर्चा करावं लागेल, हे सुद्धा त्यांना सांगून आलो मी आणि ते चर्चा करायला नंतर तयार आहे.
इथे काही स्थानिक आहेत. कोण आहे आतमध्ये?
हा, आतमध्ये कोण नाही आहे, कोणीच नाही आलं.
कोण होता आतमध्ये?
हे राजे झाले ना.
काय मागणी, काय मागणी, काय मागणी, काय?
मागणी म्हणजे आम्हाला हे पाहिजे मागणी का याचे 50,000 रुपये आहे. वर्करच्या भरोश्यावर ते पूर्ण होऊन राहिलं. आमचे वर्करचे जीव चालले, याचं कोण भरपाई करून देऊन राहिला आम्हाला? हा, कोण आम्हाला भरपाई म्हणून यायला 50,000 बिहारी नाही पाहिजे इथं आमच्या तरेन भाग. कोणी कोणी असेल तुला आमचा भाग राहील. हे आमचे वर्कर पाहिजे पूर्ण इथं. आणि आम्हाला 20,000 रुपये पेमेंट पाहिजे एका वर्करचे. याचे 50,000 रुपये
5 लाख रुपये हे मुआवजा देणाऱ्या शासनानं घोषित केलेलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
हे शासनाने आम्हाला धंदा पाहिजे.
कंपनीवाल्यानं काय दिलं?
हे शासनाने आम्हाला पैसे पाहिजे.
शासनानं काम केलं, पण कंपनीनं काय दिलं?
का दिलं?
मॅडम, आजपर्यंत युनियन सुद्धा नाही आहे.
कंपनी
युनियन तर असली पाहिजे ना, युनियन असली पाहिजे.
बोनस आला म्हणजे बोनस पाहिजे, बोनस आला म्हणजे बोनस पाहिजे.
वरतून 10,000 रुपयात कोणी एक नॉर्मल कामगार 6 घंटे काम करतो, जो आपल्या शासनाच्या हिशोबाने त्याच्यानी शासन म्हणते 17,000 रुपये द्या, हे 9,000 रुपये देतात.
नाही आले म्हणजे काय
इथे प्रायव्हेट सेक्टरचे युपी, बिहार हे कॉन्ट्रॅक्ट देतात ना, आमच्या लोकांना तिथं काम करवतात आणि 9,000त, 10,000त. आणि हे नेते काय करतात? आजपर्यंत युनियन नाही बनवली. युनियन बनेल तर आमची युनियन इथे मुद्दे मांडतील आमची. तर हे कंपनी युनियन बनवायला पाहिजे आणि आमचे मुद्दे मांडायला पाहिजे की आमच्या लोकांना काय त्रास आहे इथे. इथे स्थानिक लोक आहेत, आम्हाला घेत नाहीये. मी इंजिनियर आहे, मी 10 वेळा गेलो इथे, मला घ्यायला तयार नाही. ते युपीचे आले त्यांना घेतात.
बिहारी पाहिजे, बिहारी ना पाहिजे.
लोकांमध्ये एकंदरीतच संतोष आहे. तुम्हाला मी थोडं पुढे जाऊन पुन्हा इथे भीषण ही जी परिस्थिती आहे या परिसरामध्ये ती दाखवणार आहे. लोकांमध्ये एकंदरीतच राग आहे, लोक आक्रमक झालेले आहेत आणि आम्हाला आतमध्ये सध्या डेड बॉडीज अजूनही आतमध्ये आहे. मात्र इथे डेड बॉडीजला कलेक्ट करण्यासाठी किंवा इथनं हॉस्पिटलमध्ये, nagpurच्या मेडिकल किंवा nagpurच्या मेयो हॉस्पिटलमध्ये यांना इथनं नेण्यात येणार आहे. आणि आपण बघितलं तर समोर बघा, इथे जवळपास ॲम्ब्युलन्स ज्या आहेत त्या इथे येऊन पोहोचलेल्या आहेत आणि याच ॲम्ब्युलन्सद्वारे आता ज्या डेड बॉडीज आहेत त्या nagpurला इथून रवाना केल्या जाणार आहे. एक अतिशय अशी दुःखद घटना आपण म्हणू शकतो, कारण सकाळची वेळ होती, 9 वाजताच्या सुमारास आज इथे जे कामगार आहेत ते आलेले होते आणि त्यांचं कार्य सुरू झालेलं होतं. मात्र कार्य करत असतानाच 9:30 सुमारास इथे एक भीषण घटना घडली. आतमध्ये कोळसा खाण जिथे आहे तिथे एक मोठा स्फोट झाला आणि या स्फोटीत जागीच 9 लोकांचा मृत्यू झाला. त्यामध्ये 6 या महिला कर्मचारी होत्या तर 3 हे पुरुष कर्मचारी होते. याच घटनेबद्दलची अधिक माहिती आम्ही तुम्हाला सतत देत राहणार आहोत. मात्र सध्या Lokmatद्वारे ही लाईव्ह दृश्य, ही एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही बघत आहात. nagpurचं हे एक विशेष अशी ही कंपनी आहे, कारण याच कंपनीमधून जे डिफेन्स आहे, इंडियन डिफेन्स आहे, तिथे स्फोटक जे आहेत तिथे दिलं जात होतं आणि त्यामुळे अतिशय सिक्युरिटी आणि अतिशय काळजीपूर्वक इथे कार्य होत होतं. मात्र अशा याच्यातच जर का भीषण स्फोट होतो किंवा अशा पद्धतीची कुठलीही घटना घडते तर लोकांचा जो आक्रमक रवैया आहे किंवा लोकांचा संताप जो आहे तो साहजिक आहे. कार्यकर्ते जे कर्मचारी किंवा जे कामगार जिथे मृत्यू पावले त्यांचे काही नातेवाईक त्यांना आतमध्ये सध्या बोलविण्यात आलेले आहे आणि याच मुद्द्यावरती अनेक स्थानिक नेत्यांनी दुःख व्यक्त केलेलं आहे. स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा ट्विट करून आपला रोष किंवा आपलं दुःख व्यक्त केलेलं आहे आणि प्रत्येक परिवाराला 5 लाख रुपयांची जी मदत आहे ती जाहीर केली असून मुख्यमंत्र्यांनी सुद्धा यामध्ये हमी दिल्या असल्याचं त्यांनी ट्विट करून माध्यमांना सांगितलेलं आहे. तर ही लाईव्ह दृश्य तुम्हाला पुन्हा एकदा Lokmatच्या द्वारे ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघत आहात. nagpur आणि अमरावती हायवेवरती असलेलं हे एक महत्वाचं एक कंपनी आहे, सोलर एक्सप्लोझिव्ह कंपनी याला म्हणतात आणि या कंपनीमध्ये आज भीषण स्फोट झाला. 9:30 ही घटना होती आणि प्राथमिक जेव्हा माहिती मिळाली होती तेव्हा केवळ 6 किंवा 7 कामगारांचा मृत्यू झाला असल्याची माहिती मिळाली होती. मात्र आता टोटल जो नंबर आहे, टोटल जो आकडा आहे तो 9 कामगारांचा हा आकडा आहे.
याबद्दलचे अनेक अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचविणार आहोत. तुर्तास इथेच थांबणार. इतर अनेक घडामोडींसाठी आपण पाहत रहा Lokmat. मी आपल्यासोबत सुरभी शिरपूरकर.